Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांचे खंदे समर्थक आणि भाजपाचे हाडाचे कार्यकर्ते माजी उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर यांना भारतीय जनता पक्षाकडून वॉर्ड क्रमांक तेरा मधून नगरसेवक पदाची अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे. मंत्री गिरीश महाजन आणि त्यांच्या सौभाग्यवती साधना महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली जामनेर शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. वॉर्ड क्रमांक तेरा मधून सर्वाधिक मताधिक्याने आम्ही विजय मिळवू हे आमचे चॅलेंज आहे. भाजपाच्या विकास कामांवर जनतेचा प्रचंड विश्वास आहे, असे भाजप उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना महेंद्र बाविस्कर म्हणाले. बाविस्कर यांच्या उमेदवारीमुळे वॉर्ड क्रमांक तेरा मधील निवडणुकीची लढत अधिकच रंगतदार होणार असून भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
भाऊ, काय सांगाल, आज जामनेर नगर परिषदेच्या नगरसेवक पदासाठी आज आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय सांगाल?
मला खरोखर आज खूप आनंद होत आहे. माझ्या जीवनामध्ये माननीय या राज्याचे संकटमोचक गिरीशभाऊ महाजन यांनी तिसऱ्यांदा माझ्यावरती विश्वास ठेवत तिसऱ्यांदा आणखी नगरपालिकेची जबाबदारी <clears throat> दिलेली आहे. खरोखर आनंद वाटतोय की एक अथक काम करत असताना एक कामाची पावतीच गिरीश भाऊंनी या ठिकाणी मला दिलेली आहे.
भाऊ, आपल्याला वार्ड क्रमांक कितीमधून उमेदवारी मिळालेली आहे?
मला वार्ड क्रमांक तेरामधून उमेदवारी मिळालेली आहे. सदर वार्ड हा भिल्ल आदिवासी मतदारसंघ तो आहे आणि आमचं कामही खूप मोठं त्या ठिकाणी झालेलं आहे. जेवढेही भिल्ल लोक आहेत, पांचाळ लोक आहेत, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आम्ही अनेक वर्षापासून त्या ठिकाणी केले. माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनातून त्या ठिकाणी त्यांना घरकुल असतील, त्यांचे रेशनिंग कार्ड असतील, त्यांचे जातीचे दाखले असतील, त्यांची शाळेत जाण्याची व्यवस्था असेल, शालेय व्यवस्था असेल किंवा अशा अनेक प्रकारच्या ज्या बी काही त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंची जी काही गरज होती त्यांच्यासाठी ती संपूर्ण उभं करण्याची व्यवस्था माननीय गिरीशभाऊ महाजनांनी आमच्या खांद्यावर टाकली आणि ती आम्ही पेलून आजपर्यंत नेलेली आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वच कार्यकर्ते तोलामोलाचे आहेत, सगळ्यांनाच काम करणं काम करत असतात आणि सगळेच भाऊंच्या संस्कारात तयार झालेले आहेत. परंतु काही गोष्टी अशा असतात की जिथं जिथं त्याला न्याय द्यायचा किंवा ज्या जिथून पार्टीला ज्या ठिकाणी जास्त सोपं जाईल. इलेक्टिव्ह मेरिट त्या ठिकाणी लावलं जातं आणि त्या माध्यमातूनच विचार करून किंवा पार्टीला काही त्यांच्या पार्टीने आजही आम्हाला सांगितलं की तुम्हाला हे काम करावं लागेल तर आम्हाला ते काम करावं लागतं. त्या उक्तीप्रमाणे भाऊंनी सांगितलं परत तुला लढायचं आहे आणि त्या मतदारसंघासाठी तुला काम करायचं आहे, नक्कीच आम्ही न्याय देण्याचं काम करू. सत्तावीस शून्य तुम्ही म्हणतात, सत्तावीस शून्य नक्की होणार आहे आणि नुसतं सत्तावीस शून्य जामनेरमध्ये नाही होणार. अख्खं माननीय गिरीशभाऊ महाजनांनी जेवढी जबाबदारी घेतलेली आहे तेवढ्या सगळ्या मतदारसंघामध्ये अगदी समोरच्या पार्टी भुईसपाट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सोबतच माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची जी मांडणी असते, जी रचना असते भाजपची, election ट्रेजेडी जे पद्धतीने election लढवलं जातं आणि लोकांचा विश्वास ज्या पद्धतीने संपादन केला जातो आणि लोकांसाठी जे विकासाभिमुख कामं केलेले आहेत याचं उत्तर जनता देत असते. आपण आताच बघितलं की बिहारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दोघं ठिकाणच्या election मध्ये एक हाती सत्ता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने घेतली. त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीची आल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. दोन हजार टक्के सत्तावीस शून्य होतील आणि रेकॉर्ड तोड मतं होतील. वार्ड खूप अगदी खूप मोठा आमे आमेबा पाईट टाईप तो वार्ड आहे, परंतु या जामनेर शहराचा विकास बघता आणि भाऊंनी केलेल्या कामाचा आधार म्हण बघता जितूभाऊ पाटील असतील, मी असेल, या वार्डाचं नेतृत्व आम्ही गेल्या दहा वर्षापासून करतो आहे. त्यामुळे मी या माध्यमातून म्हणजे वार्ड नंबर पाच असेल किंवा वार्ड नंबर तेरा असेल या ठिकाणी जितूभाऊ पाटील आणि मी आम्ही दोघं मिळून आणि भाऊंचा आशीर्वाद आणि या नगरीच्या नगराध्यक्षा साधनाताई महाजन यांचा आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनातून खूप मोठं विकासाचे कामं खूप झालेले आहेत. त्यामुळे चॅलेंजिंग सांगतो मी पूर्ण शहरामध्ये की वार्ड नंबर पाच आणि वार्ड नंबर तेराचे मताधिक्य शहरात सगळ्यात जास्त राहील.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.